नमस्कार, cooking and lifestyle with Priya या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण या चॅनलमध्ये recipe तर बघतोच, परंतु त्याचबरोबर माझ्या लाईफस्टाईल रिलेटेड व्हिडिओ बघतो. तसेच आज आपण एक नवीन आगळा वेगळा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे आपल्याला किचनमध्ये कोणत्या अशा छान सवयी असल्या पाहिजेत जेणेकरून जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुमचा झटपट असा स्वयंपाक होईल. त्याचबरोबर आपले किचन हायजीन कसे राहील, त्याचे हायजीन आपल्याला कसे मेंटेन करता येईल हेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे टीप नंबर वन किंवा आपल्याला एक प्रथम पहिली सवय असायला हवी ती म्हणजे आपण जेव्हा ओट्यावर चपाती करतो किंवा भाकरी करतो त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, आपण जे पळपूट असतं ते डायरेक्ट ओट्यावर ठेवून जेव्हा आपण चपाती लाटतो त्यावेळी ओट्यावर डायरेक्ट पीठ सांडते, त्यामुळे आपला ओटा जास्त असा खराब होतो किंवा अस्वच्छ होतो. पण जो जर तुम्ही ओठ्यावर एखादा न्यूजपेपर ठेवला व त्यावर पळपूट ठेवून जर तुम्ही चपाती लाटली तर जे पीठ पडणार आहे ते त्या पेपरवर पडते व काय होते, आपली जेव्हा चपाती लाटून सगळ्या आपल्या चपात्या होतात तेव्हा आपण त्या पळपुटावरचे सगळे पीठ त्याच पेपरवर झाडून तो पेपर तसाच आपण डस्टबिनमध्ये झाडू शकतो व उद्या आपण तो पेपर वापरू शकतो किंवा भाजी निवडताना तो पेपर वापरू शकतो. इथे तुम्ही कापडही वापरू शकता, परंतु काय होतं, कापड आपल्याला रोज धुवावे लागते, नाहीतरी त्याला मुंग्या होतात. हे बघा, या पद्धतीने जे आपले चपाती सांडतानाचे जे पीठ असते ते या पद्धतीने पेपरवर गोळा होते, त्यामुळे काय होते, आपला जो ओटा आहे तो अजिबात असा अस्वच्छ होत नाही. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल, गडबडीत सकाळी जाणार असाल तर सेपरेट जास्त ओटा कमीत कमी अस्वच्छ राहिला की तो स्वच्छ करायलाही जास्त वेळ लागत नाही. आता आपण टीप नंबर दोन बघणार आहे, ती म्हणजे आपण जे तेलाचे आपले डबे असतात ते कितीही आपण काळजी घे घ्यायचा प्रयत्न केला तरीसुद्धा थोडेसे त्याला पीठ लागते किंवा थोडे मसाले लागतात. तर या पद्धतीने रोजच्या रोज जेव्हा स्वयंपाक होतो तेव्हा टिश्यू पेपरने ते व्यवस्थित असे आपण पुसून घेतले की त्याला जास्त असा कट चढत नाही किंवा ते जास्त असे तेलकट घाण होत नाहीत. मी सांगेन तुम्ही हे नेहमी टिश्यू पेपरनेच पुसा, कारण की जर तुम्ही कापडाने हे पुसले तर काय होते, कापड खूप असे कठीण बनते किंवा ते खूप अस्वच्छ बसते, त्याचबरोबर त्याचा वासही येतो व ते कपडा जेव्हा आपण धुतो तेव्हा तेलकट असते, त्यामुळं जास्त आपला वेळ जातो. जर टिश्यू पेपरने तुम्ही या पद्धतीने पुसलत की ते टिश्यू पेपर आपण डस्टबिनमध्ये लगेच टाकू शकतो. आता आपली टीप नंबर तीन आहे, ते म्हणजे तेलाचे कोणतेही भांडे असेल तर त्याच्या खाली या पद्धतीने प्लेट ठेवायची, जेणेकरून काय होते, आपला ओटा अजिबात घाण होत नाही किंवा तेलकट होत नाही व आपला ओटा स्वच्छ करण्यासाठी आपल्याला सारख्या सारखा स्वच्छ करावा लागत नाही. या पद्धतीने जे काही तेल पडेल ते त्या प्लेटमध्ये पडते. जर तुमच्याकडे प्लेट नसेल तर तुम्ही डब्याची खराब झालेली टोपणेही वापरू शकता. आता टीप नंबर चार अशी आहे की जेव्हा आपले किचन असतं, ट्रॉल्या असतात, त्यावेळी काय होतं, आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा त्याच्या हँडलवर या पद्धतीने थोडेसे पीठ किंवा मसाले पडले जातात. हे आपल्याला असे बघितले की दिसत नाही, पण हे जर तुम्ही रोजच्या रोज साफ केले तर ते मेंटेन राहतात. हे बघा, या पद्धतीने त्याच्यावर थोडेसे पीठ पडलेलं असते. आपण जर एखादा कोरडा कपडा घ्यायचा व जेव्हा आपण ओटा साफ करतो त्याचवेळी आपल्याला लगेच ह्या ट्रॉल्या साफ करायच्या रोजच्या रोज, त्यामुळे काय होते, त्याचे शाईन मेंटेन राहते. आता मी टीप नंबर पाच सांगणार आहे, ती म्हणजे अशी की जेव्हा किचनमध्ये आपले जे किचनला हँडल असतील तिथे नेहमी एक कोरडा कपडा आपला हात पुसायला नेहमी ठेवायचा, कारण की आपला काय होतं, जर आपला हात असा अस्वच्छ राहिला तर प्रत्येक भांड्याला लागतो, त्यामुळे काय होतं, ती भांडी खराब होतात. जर आपण किचन ओट्यावर असा कोरडा असा टॉवेल की ठेवला किंवा एखादा कपडा ठेवला की आपण तो लगेच असा हाताने घेऊन आपला जर ओला झालेला धुतलेला हात असेल तर लगेच तो पुसू शकतो. आता पुढची टीप अशी आहे, जेव्हा आपण कांदा, बटाटे किंवा कोणतीही भाजी जेव्हा चिरत असतो किंवा निवडत असतो त्यावेळी काय होते, आपण ती या पद्धतीने, आता मी तुम्हाला कांद्याचं उदाहरण देते, या पद्धतीने आपण जेव्हा कांदा चिरत असतो तेव्हा काय करतो, आपण कांदा चिरतो व डायरेक्ट त्याची टलपरं या पद्धतीने तिथेच भांड्यामध्ये टाकतो किंवा काय करतो, ती डायरेक्ट आपण ओट्यावर टाकतो. त्यामुळे काय होते, ओटा खूप अस्वच्छ असा होतो व पुन्हा आपला तो ओटा स्वच्छ करण्यासाठी भरपूर असा वेळ लागतो. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, ज्यावेळी आपला कांदा आपण चिरत असतो किंवा कोणतीही भाजी आपण निवडत असतो तेव्हा असा आपला जी टलपरं निघाले असतात किंवा वेस्टेज पदार्थ निघाला असतो तो ठेवण्यासाठी एखादी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये आपण ती टलफरं ठेवली की आपला ओटा अजिबात असा खराब होत नाही किंवा तो साफ करण्यासाठी पर्टिक्युलर असा आपल्याला वेळ द्यावा लागत नाही. ज्या पद्धतीने तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुम्हाला या पद्धतीने डायरेक्ट पेट प्लेटमध्ये तुम्ही कचरा टाकला की ते डायरेक्ट प्लेट तुम्ही डस्टबिनमध्ये ओतू शकता व तुम्हाला जास्त ओटा खराब झाला नाही की तो स्वच्छ करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. व जर तुमच्याकडे या पद्धतीने चॉपर असेल तर त्यातच तुम्ही सगळी टलपरे त्यातच चिरून ठेवलेलं सामान ठेवलं तर ते खूप कन्फ्युजन होतं. पण जर तुम्ही या पद्धतीने सेपरेट असे जर कचरा ठेवण्यासाठी प्लेट ठेवली व निवडण्यासाठी या पद्धतीने चॉपर वा वापरले की ते व्यवस्थित असे आपल्याला कन्फ्युजन होत नाही व पटपट आपला स्वयंपाक तयार होतो. तुम्हाला जर ह्या टिप्स थोड्याशा जरी आवडत असल्या तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला आता सगळ्यात महत्त्वाची, प्रत्येक गृहिणीसाठी सगळ्यात महत्त्वाची आणि ह्या व्हिडिओमध्ये जर घेण्यासारखी कोणती महत्त्वाची टीप असेल तर हा मसाला डब्याची टीप. हा जेव्हा आपण मसाला डबा असतो तेव्हा काय होतं, आपण जेव्हा गडबडीत सकाळी स्वयंपाक करत असतो किंवा केव्हाही स्वयंपाक करत असतो तेव्हा कि कितीही आपण काळजी घेतली तर मसाला डब्यात थोडे ना थोडे साहित्य सांडले जाते व काय होते, मसाला डबा खूप चिकट बनतो व साईडच्याही वाट्या खूप चिकट बनतात, त्यामुळे त्याचे हायजीन व्यवस्थित असे मेंटेन होत नाही. त्यासाठी काय करायचे, मसाला डब्यामध्ये तुम्ही एखादा पेपर त्यामध्ये घालून मग त्यामध्ये आपले जे मसाला डब्याच्या वाट्या असतात त्या ठेवू शकता किंवा इथं मी सांगेन तुम्ही मी इथे टिश्यू पेपर वापरलेला आहे. इथे मी दोन टिश्यू पेपर वापरलेले आहेत कारण की सिंगल टिश्यू पेपर खूप पातळ असतो, त्यामुळे इथे मी दोन टिश्यू पेपर मसाला डब्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत व त्यामध्ये आपल्या ह्या वाट्या ठेवायच्या. म्हणजे चुकून गडबडीत आपण किती जरी काळजी घेतली तेव्हा थोडंफार जरी मसाला डब्यामध्ये असे त्यातले साहित्य सांडले तर आपण डायरेक्ट वाट्या काढून टिश्यू पेपर काढून ते डस्टबिनमध्ये टाकू शकतो व नवीन टिश्यू पेपर यामध्ये आपण वापरू शकतो. त्यामुळे काय होते, मसाला डबा अजिबात अस्वच्छ होत नाही. आपला मसाला डबा कधीही आपण जेव्हा हातात घेईल तेव्हा तो स्वच्छ दिसतो. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे की केव्हाही आपल्या घरी गेस्ट येतात, पाहुणे येतात, जेव्हा आपलं किचन मेंटेन असेल, आपल्याला ह्या चांगल्या सवयी असतील तेव्हा काय होतं, कुणीही कधीही आपल्या घरी असलं तर आपल्याला ऑफवर्ड होत नाही की माझं हे अस्वच्छ आहे. या पद्धतीने तुम्हाला जर चांगल्या सवयी असतील तर तुमचे किचन नेहमी स्वच्छ तर राहील, पण त्याचबरोबर ह्या चांगल्या अशा सवयी असल्यामुळे तुम्हाला तुमचे आरोग्य चांगले तर राहील, त्याबरोबर तुम्ही किचनमध्ये हायजीनही मेंटेन करू शकता. आता या पुढची टीप आहे ती म्हणजे ह्या मसाला डब्या रिलेटेडच आहे. या पद्धतीने मसाला डब्याच्या प्रत्येक वाटीमध्ये मसाला डब्याचे जे छोटे चमचे असतात ते यामध्ये ठेवून घ्यायचे, कारण की काय होते, तुम्ही जेव्हा हाताने ह्या प्रत्येक वस्तू टाकता तेव्हा तुमचे हात अस्वच्छ होतात व तोच हात तुम्ही मसाला डब्याला लावता, त्यामुळे मसाला डब्याला वरच्या बाजूला तुमची बोटे उठतात व तो मसाला डबा खूप खरकटा असा बनला जातो. तुम्ही काय करता, फक्त हळद हाताने टाकता येत नाही म्हणून हळदीच्या डब्या वाटीमध्ये चमचा टाकता. तसे न करता प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही चमचा टाकून ठेवला की मसाला डब्यामधला कोणताही आपण पदार्थ फोडणीसाठी टाकतो तेव्हा अजिबात आपला हात अस्वच्छ होत नाही. आता पुढची टीप अशी आहे की जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत असता तेव्हा मसाला डबा, मीठ, चटणी जेव्हा वापरता तेव्हा काय होतं, तुम्ही पूर्ण स्वयंपाक होतोपर्यंत मसाला डबा व तो मीठ, चटणी इत्यादी जे साहित्य लागतात ते तिथंच ठेवतात. तसं न करता स्वयंपाक करत करत आपण जी भाजी परतत आहे ते करत करत वाळल्या फडक्याने आपल्याला मसाला डबा किंवा आपले मिठाची भरणी, चटणीची भरणी ती लगेच वाळल्या कपड्याने लगेच पुसून घ्यायची व ती लगेच खाली ठेवून घ्यायची. म्हणजे काय होते, झटपट असा आपला स्वयंपाक तयार होतो व आपला जास्त वेळ किचनमध्ये पुन्हा सेपरेट त्याला साफ करण्यासाठी लागत नाही. या पद्धतीने जर तुम्हाला सवय असेल तर तुमचा वेळ वाचतो व झटपट असा स्वयंपाक तयार होतो. या पद्धतीने एक वाळला कपडा किचनमध्ये नेहमी ठेवायचा.
आता पुढची टीप अशी आहे की जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत असता किंवा भाजी परतत असता तेव्हा उलताणे असू दे, पळी असते ती आता आपण परतत असतो तेव्हा आपल्याला आपण काय करतो, पळी डायरेक्ट ओट्यावर ठेवतो नाहीतरी गॅसवर ठेवतो. त्यामुळे गॅस व ओटा चिवट होतं किंवा चिकट होतं व त्यामुळे पुन्हा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर तोपर्यंत ते वाळते, पुन्हा आणि काय होतं तोच आपण उलतान परत भांड्यामध्ये घालतो, मग त्यामुळं तिथे हायजीन मेंटेन होत नाही व पुन्हा आपल्याला तो किचन कट्टा स्वच्छ करायला लागतो. नेहमी स्वयंपाकाला सुरुवात करताना एखादी छोटी प्लेट बरोबर गॅसच्या मध्ये ठेवायची, न चुकता सुरुवातीलाच ठेवून घ्यायची. म्हणजे काय होते, आपले उलतन असू दे, पळी असू दे, ते त्या भांड्यामध्ये आपण ठेवू शकतो किंवा ओट्यावर खाली ठेवू शकतो. जर तुम्हाला प्लेन स्वच्छ अशी सेपरेट अशी प्लेट ठेवायची नसेल किंवा जर स्वयंपाक करताना एखादे भांडे घेतले असेल तेही ठेवले तरीही चालेल. आता पुढची टीप अशी आहे की आपण कितीही काळजीपूर्वक स्वयंपाक घेत केला तरीसुद्धा स्वयंपाक करताना थोडेफार तरी किचनवर ओट्यावर सांडलेही जाते. त्यावेळी आपण काय करतो, तर थोडे एक दोन तासांनी किंवा एका तासाने पुन्हा ते स्वच्छ करायला जातो, तोपर्यंत ते पूर्ण वाळलेले असते व ते काढताना खूप क्रॅशेस येतात, पुन्हा पाण्याचा वापर करावा लागतो, पुन्हा त्याच्या गॅसची शाईन निघून जाते. असे न करता स्वयंपाक झाल्या झाल्या वाळल्या एका कपड्याने ते लगेच पुसून घ्यायचे. लक्षात ठेवा, किचन ओटा वापरताना वेगळा वाळला कपडा वापरावा व आपण डबे पुसताना वेगळा असा वाळला कपडा वापरावा. किचनमध्ये नेहमी आपल्या तीन आपल्याला कपडे किंवा टॉवेल ठेवून घ्यायचे आहेत. एक म्हणजे डबा पुसण्यासाठी, एक म्हणजे टॉवेल आपल्याला ठेवून टॉवेल जो हात आपल्याला पुसण्यासाठी, तसेच एक ओटा व किचन पुसण्यासाठी. कारण की हे एकमेकाच्या टॉवेल एकमेकाला आपण जर मिक्स केले तर ते अस्वच्छ राहतात, त्याचबरोबर हायजीन अजिबात मेंटेन होत नाही. आता ही मी लास्ट टिप तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे जी आपली स्टाईल असते बॅगची गॅसच्या, तीही नेहमी वाळल्या फडक्याने किंवा थोडेसे पाणी टाकून लगेच स्वयंपाक झाल्यावर पुसून घ्यायचे किंवा किंचित अशी तेलाची फोडणी उडलेली असते ती लगेच आपण पुसून घेतली की त्याचे डाग राहत नाहीत, त्याचबरोबर ती पाठीमागची बाजू अजिबात चिकट होत नाही. तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुमच्याकडे काही टिप्स असतील त्याही मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने तुम्हाला चांगल्या सवयी असतील तर तुमचे किचन मेंटेन राहते, त्याचबरोबर अचानक कोणते गेस्ट आले तर तुम्हाला अफोर्ड होत नाही, तसेच झटपट स्वयंपाक होतो, त्याचबरोबर वेळही वाचतो. जर पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.